डॉक्टर, माझा मुलगा खूप टीव्ही पाहतो, मोबाईल तर सोडतच नाही. डॉक्टर, माझ्या मुलाचा हा जो टीव्ही आणि मोबाईल आहे याचा वापर मी कसा कमी करू? तर असे बरेचसे प्रश्न पालकांना येत असतात आणि तुम्हालाही हे प्रश्न येत असतील. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे. मी लहान मुलांचा आणि किशोरवयीन मुला-मुलींचा मेंदूविकार तज्ज्ञ आणि अहिल्यानगर, पहिल्याच अहमदनगर येथे प्रॅक्टिस करतो. आणि आज मी आपल्याशी लहान मुलांमध्ये जो स्क्रीन टाईम आहे, म्हणजे जे मुले टीव्ही, मोबाईल, काही लॅपटॉप, टॅब वगैरे जे पाहतात आहे, तर त्याचा लहान मुलांच्या ओव्हरऑल आरोग्यावर कसा परिणाम होतो आणि आपण हे जे स्क्रीन टाईम आहे तो कसा कमी करू शकतो किंवा जे काही टीव्ही, मोबाईल आहे त्याचा चांगल्या प्रकारे कसा वापर करू शकतो, याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. जर आपण माझ्या चॅनलवर प्रथमच आले असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपले विचार कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. तर चला मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओकडे वळू. आता हा स्क्रीन टाईम म्हणजे काय? तर कोणत्याही प्रकारचं आपण टीव्ही पाहणं किंवा मोबाईल पाहणं, लॅपटॉप असेल, टॅब असेल, व्हिडिओ गेम्स, कोणत्याही प्रकारचे हे जे व्ह्युइंग असतात तर त्याला आपण स्क्रीन टाईम म्हणतो. आता रिसर्चमध्ये असं आढळून आलं आहे की हा स्क्रीन टाईम आहे हा खूप वाढत चाललेला आहे आणि खूप साऱ्या मुलांना म्हणजे हे स्क्रीन टाईम इतका वाढत चालला आहे की त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर त्याचा वाईट परिणाम होत चाललेला आहे. तर हा स्क्रीन टाईम तर किती असला पाहिजे, त्याचं लहान मुलांच्या आरोग्यावर काय काय वाईट परिणाम असतात ते आपण आता पाहू. तर जर जास्त मोबाईल पाहणे किंवा जास्त टीव्ही पाहणे तर याचा आपल्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. आणि रिसर्चमध्ये असे आढळून आले आहे की जर जास्त स्क्रीन टाईम असेल तर त्यामध्ये आपले जे फिजिकल हेल्थ आहे त्याच्यावर वाईट परिणाम होतो. तर कोणते कोणते वाईट परिणाम होतात? तर आपण कसं आहे की लहान मुलं टीव्ही, मोबाईल च्या समोर तासनतास बसून राहतात, खेळ खेळत नाही, फिजिकल ॲक्टिव्हिटी करत नाही, त्यामुळे सिडेंटरी जी लाईफस्टाईल आहे ती वाढते, जे लठ्ठपणा आहे त्याचं प्रमाण वाढतं आणि टीव्हीच्या स्क्रीनला एकटक पाहत राहिल्यामुळे आपला जो डोळा आहे तर त्याच्यावर स्ट्रेन निर्माण होतो, त्याच्यावर ताण निर्माण होतो, ड्रायनेस ऑफ आईज होतात, म्हणजे डोळे असे कोरडे होऊन जातात किंवा डोळ्याला लालपणा येतो, कंजंक्टिव्हायटिस वगैरे पण होऊ शकतो. बरेच जण अशी मान खाली करून टीव्ही, मोबाईल वगैरे पाहत असतात तर त्याच्यामुळे मानेवर खूप म्हणजे वजन पडतं. तर आपण अशी जर मान टिल्ट केली तर आपल्या डोक्यावर 5 किलो वजन ठेवले आहे, एवढा जो स्ट्रेस आहे आपल्या मानेवर पडतो. ओके. आपली पाठ वगैरे दुखू शकते.
तर हे झाले हे फिजिकल साईड इफेक्ट जास्त स्क्रीन टाईम पाहण्याचे. आता मेंटल हेल्थ म्हणजे आपले जे मानसिक आरोग्य आहे त्याच्यावर पण याचा वाईट परिणाम होतो. तर जे मुलं जास्त टीव्ही, मोबाईल पाहतात अशा मुलांमध्ये अटेन्शन कमी होतं. म्हणजे काय होतं की त्या अभ्यासाकडे ध्यान देत नाही, कोणत्याही एका गोष्टीकडे ते व्यवस्थित ध्यान देऊ शकत नाही. त्यांच्यामध्ये अतिचंचलपणा वाढतो, म्हणजे हायपर ॲक्टिव्हिटी खूप वाढते. त्यांना कोणत्याही गोष्ट लगेच हवी असते, कारण की कसं असतं की टीव्ही, मोबाईल आपण लगेच चेंज करू शकतो. तर तसं त्यांना आपल्या जे रुटीन आयुष्य आहे त्याच्यामध्ये पण सर्व गोष्टी फटाफट हव्या असतात. तर त्याच्यामुळे त्यांना धीर राहत नाही, ते खूप हायपर ॲक्टिव्ह, अधीर होऊन जातात. तिसरी गोष्ट, अशा मुलांना जास्त प्रमाणात anxiety, depression, fear of missing out, fear of living out, म्हणजे आपल्याला काही आपण मिस करतोय आपल्या आयुष्यामध्ये, तर हे जे सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स ते ते येतात. बरेच जे ॲडोलेसंट आहे ते जर सोशल मीडियावर काही पोस्ट टाकले तर त्याला लाईक भेटलं नाही तर मग ते थोडं डिप्रेशन वगैरेमध्ये जातात. तर हे जे मानसिक आरोग्य आहे त्याच्यावर पण खूप सारा परिणाम होत चाललेला आहे. आणि जर सिव्हिअर केस असेल तर अशा मुलं मीन्स ड्रग ॲडिक्शन्स असो किंवा व्हायलन्स असो, क्राईम असो, याच्यामध्ये पण अशी मुले इन्व्हॉल्ड होतात. तर हे मानसिक आरोग्यावर पण जास्त स्क्रीन टाईम असल्याचा परिणाम होतो. सोशल जे आपली लाईफ आहे त्याच्यावर पण याचा परिणाम होतो. तर जास्त आपण स्क्रीन टाईम म्हणजे जास्त आपण स्क्रीन टाईम मुलं पाहतात तर त्यामुळे काय होतं की ते आपल्या पालकांशी, आपल्या नातेवाईकांशी, आपल्या मित्रांशी इंटरॅक्ट करत नाही आणि ते आयसोलेट होऊन जातात. आणि लहान मुलांचे जे डेव्हलपमेंट असतं ब्रेनचे, तर ते इतरांशी इंटरॅक्ट, जे टू वे कम्युनिकेशन आहे त्यावर खूप सारं इंटरॅक्शन अवलंबून असतं. म्हणजे दुसऱ्याशी इंटरॅक्ट करताना आपण त्याच्या डोळ्याला डोळे लावून पाहतो, आपले हावभाव असतात, आपण स्मेल त्याचा घेतो, त्याचे जे टोन आहे आवाजाचा त्याच्यावरून आपण रिॲक्ट वगैरे करत असतो. तर अशा बऱ्याचशा गोष्टी जे आपण इतरांशी इंटरॅक्शन करून शिकत असतात लहान मुलं, तर ते स्क्रीन टाईम पाहून शिकू शकत नाही. तर सोशलायझेशनवर खूप त्यांचा परिणाम होतो. चौथा म्हणजे त्यांचं जे स्कूलिंग आहे, तर त्यांचे जे अकॅडमिक परफॉर्मन्स, म्हणजे जास्त स्क्रीन टाईम त्याच्यात टाईम गेला तर मग अभ्यासाला टाईम राहत नाही. तर त्यामुळे त्यांचा अभ्यासावर पण परिणाम होतो, त्यांच्या मेमरीवर परिणाम होतो, त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही. तर जास्त टीव्ही, मोबाईल पाहिल्यामुळे म्हणजे आपले जे physical, mental, social as well as academic जे स्पिअर ऑफ लाईफ आहे त्याच्यावर वाईट परिणाम होतात. आता स्क्रीन टाईम किंवा हे जे मीडिया आहे याचा फक्त डिसएडव्हान्टेजेस आहे का, पण त्यांचे फायदे पण असतात. ओके. तर जसे नाण्याला दोन बाजू असते तसे हे जे टीव्ही, मोबाईल आहे त्याला फायदे पण आहे. तर कसं आहे की मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही नवीन-नवीन गोष्टी शिकू शकतात. जर तुम्हाला योगा शिकायचं असेल, तुम्हाला सिंगिंग, डान्सिंग, पेंटिंग शिकायचं असेल, तर तुम्ही ते YouTubeवर किंवा मोबाईलवर आपण ते शिकू शकतो.
कोविडमध्ये आपण पाहिलं की शाळा बंद होते, तर त्या ऑनलाईन क्लासेस आहे, त्या माध्यमातून शिक्षण आपण लहान मुलांचं चालू ठेवू शकलो. काही खूप सारे डिजिटल कोर्सेस असतात की नवीन नवीन गोष्टी आपण ऑनलाईन शिकू शकतो. आपल्याला काही गोष्टींची अडचण असेल, काही विषयावर माहिती हवी असेल, तर आपण ते गुगलवर सर्च करू शकतो किंवा यूट्यूबवर आपण पाहू शकतो. चांगल्या चांगल्या व्यक्तींचे ऑटोबायोग्राफी आपण ऐकू शकतो. किंडलसारखे जे ऑनलाईन ॲप असतात त्याच्यात आपण पुस्तके वाचू शकतो. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण आपले जे मित्र आहे किंवा नातेवाईक आहेत त्यांच्याबरोबर कम्युनिकेट करू शकतो, त्यांच्यावर कॉन्टॅक्ट करू शकतो. आणि बरेच मुलं किंवा बरेच लोक आपला जो टॅलेंट आहे तो पण आपण सोशल मीडिया किंवा यूट्यूबवर आपण तो आपला जो टॅलेंट आहे ते पण आपण लोकांना सांगू शकतो. तर सोशल मीडियाचे फायदे पण आहे आणि जर जास्त वापरलं तर त्याचे तोटे पण आहे. म्हणजे कसं असतं की एक गौतम बुद्धांची मी एक गोष्ट सांगतो. तर गौतम बुद्धांच्या कडे एक जो राजकुमार होता, तर तो जाताना तो म्हणतो की मला आपले शिष्य व्हायचं आहे. तर जे भगवान बुद्ध आहे त्यांचे जे शिष्य असतात बाकीचे, ते म्हणतात की हा राजकुमार आहे, यांनी आपले पूर्ण आयुष्य खूप ऐशो आरामात जगले आहे, तर आपल्यासारखं शिष्य बनून इथले जे खडतर जीवन आहे तो जगू शकणार नाही. तरी गौतम बुद्ध त्यांना त्या राजकुमाराला आपले शिष्य बनवतात. तर हा राजकुमार काय करतो की दिवसेंदिवस जेवण करत नाही. ठीक आहे. जर बाकीचे लोक रस्त्याने चालले असेल तर हा जंगलातून काट्याचे जे रस्ते त्यातून चालतो. तर पूर्ण आपले जे आयुष्य आरोग्य आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तर काही आठवड्यानंतर त्याची तब्येत खूप खालावते. जेव्हा भगवान बुद्ध त्यांच्याकडे त्या आश्रमात परत जातात तेव्हा त्याचे जी दयनीय अवस्था आहे ते पाहून त्यांना खूप दुःख होते. तर ते त्या राजकुमाराला विचारतात की जो आत्ता शिष्य झालेला असतो की तू जेव्हा राजकुमार होता तर तू वीणा ही खूप चांगली वाजवायचा, तर मी तुला विचारतो की जर वीणाचे ज्या तारा असतात त्या जर खूप टाईट केल्या तर संगीत चांगलं तू वाजू शकतो का? तर तो राजकुमार म्हणे नाही. जर त्या तारा खूपच लूज असल्या तर संगीत चांगलं निर्माण होऊ शकतं का? तर तो म्हणे नाही. तर मग संगीत कधी चांगलं निर्माण होतं? तर तो म्हणे की ज्या वीणाच्या ज्या वायर्स असतात तर त्या खूप जास्त टाईट पण नाही, जास्त लूज पण नाही. तर गौतम बुद्ध त्यांना म्हणतात की आयुष्य पण हे असे असतं की आपण आपलं मन हे पूर्ण एक्स्ट्रीममध्ये जगत असतं. म्हणजे जेव्हा तू राजकुमार होता तू खूप आयुष्य आरामात राहायचा, खूप म्हणजे खूप खायचा, पूर्ण आयुष्य एकदम सुखात असायचं. आणि तू आता माझा शिष्य झाला तर तू जेवण सोडून दिलं, म्हणजे दुसऱ्या टोकाला गेला. ठीक आहे. तर असं केलं तर दोन्ही पण याच्यामध्ये आपले जे आयुष्य हे म्हणजे त्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. तर मध्यम मार्ग, ओके, मिडल पाथ हा इम्पॉर्टंट असतो. म्हणजे जास्त पण खायचं नाही आणि खूप कमी पण खायचं नाही, मध्यम खायचं. कोणत्याही गोष्टींमध्ये हा मध्यम मार्ग हा आपण जोपासला पाहिजे. तर हे जे स्क्रीन टाईम असेल किंवा सोशल मीडिया वगैरे आहे, तर त्याचे जे वापर आहे यामध्ये पण आपण मध्यम मार्ग वापरला पाहिजे. कारण की हे जे मीडिया आहे याचा फायदा पण असतो, तोटा पण असतो. तर कशा चांगल्या प्रकारे आपण हे जो मीडिया याचा वापर करू शकतो, आपले आयुष्य त्यांनी समृद्ध करू शकतो, आनंदी करू शकतो, हेल्दी करू शकतो. तर आपण त्याचा आपण आता डिस्कशन करू की कशा चांगल्या प्रकारे आपण हे जे टीव्ही मोबाईल याचा वापर आपण करू शकतो. तर लहान मुलांमध्ये हा टीव्ही मोबाईल हा कधी त्यांना दाखवायला सुरुवात करायची? तर जे काही मोठ्या मोठ्या डॉक्टरांच्या ऑर्गनायझेशन आहे, उदाहरणार्थ इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक असो किंवा अमेरिकन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक असो किंवा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असो, तर त्यांनी काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. तर ह्या ज्या ऑर्गनायझेशन आहे ते म्हणतात की जर बाळ 2 वर्षाच्या खाली असेल तर त्याला कोणत्याही प्रकारचा स्क्रीन टाईम, कोणत्याही प्रकारचे जे टीव्ही मोबाईल हे दाखवू नये. कारण की हे जे 2 वर्ष असतात ते हे खूप त्याच्या आयुष्याच्या साठी खूप महत्त्वाचे असतात. कारण की जी मेंदूची वाढ ही खूप फास्ट प्रमाणात होत असते. मेंदूमध्ये कनेक्शन्स तयार होत असतात आणि हे कनेक्शन्स तो एन्व्हायरमेंटशी, आपल्या आजूबाजूशी कसा इंटरॅक्ट करतो त्याच्यावर अवलंबून असते. तर तुम्ही त्याला जर जास्त वेळ स्क्रीन टाईम दिला तर त्याची जी डेव्हलपमेंट आहे ती व्यवस्थित होणार नाही. तर 2 वर्षाच्या खाली त्यांना कोणत्याही प्रकारचा टीव्ही मोबाईल दाखवता कामा नये. आता 2 वर्षानंतर तुम्ही त्याला टीव्ही किंवा मोबाईल दाखवायला सुरुवात करू शकतो. पण जर नाही केलं किंवा डिले केलं तर ते खूप चांगलं आहे. पण जर दाखवायचंच असेल तर 2 वर्षानंतर तुम्ही दाखवू शकतात. मोबाईलऐवजी मी टीव्ही बाळांना दाखवणं म्हणजे सोयीस्कर म्हणेन. कारण की मोबाईलमुळे रेडिएशनचा पण साईड इफेक्ट होऊ शकतो आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे कॉन्टेंट्स आहे ते पण लहान मुलं ते ॲक्सेस करू शकतात. तर मोबाईलच्या ऐवजी तुम्ही त्यांना टीव्ही दाखवू शकतात. तर 2 ते 5 वर्षाच्या मुलांना दिवसातून 1 तास तुम्ही हा स्क्रीन टाईम अलाउ करू शकतात आणि कोणत्याही एका सेटिंगमध्ये 30 मिनिटांपेक्षा जास्त स्क्रीन टाईम अलाउ करायचा नाही. 5 ते 10 वर्षाच्या मुलांना 2 तास तुम्ही स्क्रीन टाईम अलाउ करू शकतात आणि एकाच वेळी 30 ते 40 मिनिटापेक्षा जास्त स्क्रीन टाईम अलाउ करायचा नाही. आणि जे ॲडोलेसंट एज ग्रुप, किशोरवयीन मुलं मुली असतात, तर त्यांमध्ये तुम्ही म्हणजे त्यांचे जे आयुष्याचे वेगवेगळे पार्ट घटक असतात, म्हणजे त्यांचा अभ्यास असो, त्यांचं खेळणं असो, त्यांचे हॉबी डेव्हलपमेंट, आपल्या आईवडिलांशी इंटरॅक्शन करणं, शाळा, क्लासेस, ह्या व्यतिरिक्त त्यांना जर टाईम भेटला तर त्यावेळी ते सोशल मीडियाचा वापर किंवा ह्या म्हणजे टीव्ही, मोबाईल ते पाहू शकतात. आणि बाकीच्या ह्या कोणत्याही जे ॲस्पेक्ट ऑफ लाईफ आहे त्याच्यात जर डिस्टर्बन्सेस झाला तर मग समजायचं की मग हाच जास्त स्क्रीन टाईम आहे. तर आणि अभ्यासासाठी किंवा इतर मुलांशी इंटरॅक्शन करण्यासाठी याच्यासाठीच हा स्क्रीन टाईम जे किशोरवयीन मुला-मुलींना वापरून द्यायचा आणि थोडाफार प्रमाणात ते सोशल मीडियाचा वापर करू शकतात. तर जे काही ऑर्गनायझेशन आहे ते सांगतात की कमीत कमी वेळ आणि आपले जे म्हणजे लर्निंग असेल किंवा इतरांशी संपर्क साधायचा असेल यासाठीच तुम्ही ह्या टीव्ही आणि मोबाईलचा वापर लहान मुलांना करून दिला पाहिजे. तर आता पालकांना खूप प्रश्न पडतो, कारण की बरेच मुलं हे टीव्ही आणि मोबाईलला ॲडिक्टेड झालेले असतात. म्हणजे तासन तास टीव्ही मोबाईल पाहतात. त्यांच्याकडे जर तुम्ही तो टीव्ही मोबाईल हिसकून घेतला किंवा टीव्ही बंद केला तर तो खूप टेम्पर टँट्रम थ्रो करतात, रडतात, मारतात किंवा स्वतःचे डोके आपटून घेतात. तर मग पॅरेंट्स त्यांना देऊन टाकतात. तर किंवा मग जर पॅरेंट्स आपल्या कामात व्यस्त असेल तर ते लहान मुलांना टीव्ही मोबाईल ऑन करून देतात की कटकट नको, मग तो मुलगा पण त्यामध्ये व्यस्त होऊन जातो आणि त्यामुळे त्यांना ॲडिक्शन्स लागतात. आणि मग नंतर मग पस्तावा येतो की हा स्क्रीन टाईम आपण कसा कमी करावा. तर स्क्रीन टाईम कमी करायचा असेल तर पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की जेवढ्या उशिरा लहान मुलांना तुम्ही हा टीव्ही मोबाईल त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये तुम्ही इंट्रोड्यूस करणार, जेवढं उशिरा इंट्रोड्यूस करणार तेवढं चांगलं. ओके, तर जेवढं लहान वयात जितकं लवकर तुम्ही इंट्रोड्यूस करणार तेवढं जास्त ॲडिक्शन होणार. तर जेवढं जास्त त्या लहान मुलांना टीव्ही मोबाईलपासून दूर ठेवू शकतात तेवढं तुम्ही केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, लहान मुलं टीव्ही मोबाईल काय करतात की बऱ्याच गोष्टी त्यांना म्हणजे एंटरटेनमेंट हवं असतं किंवा ते बोर झालं तर त्यांना काहीतरी म्हणजे मनोरंजन हवं असतं. तर जर तुम्ही मनोरंजन जर वेगळ्या मार्गाने जर लहान मुलांना दिलं की ज्यामुळे त्यांचं इतरांशी पण इंटरॅक्शन होणार आणि त्यांचे जे ओव्हरऑल डेव्हलपमेंट होणार, तर अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी तुम्ही जास्तीत जास्त तुम्ही त्यांना लहान मुलांना ते तुम्ही एनकरेज केलं पाहिजे. तर त्यांच्याशी तुम्ही घरी खेळा, पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर ठेवा, एनकरेजिंग ॲटमॉस्फिअर ठेवा, त्यांना इंडोर गेम्स खेळा, म्हणजे तुम्ही खेळणी असेल, सिंगिंग असेल, डान्सिंग असेल, त्यांच्याबरोबर डान्स करा, त्यांच्याबरोबर खेळा, त्यांना गोष्टीचे पुस्तकं आहेत त्याच्या गोष्टी वाचून दाखवा. ओके, त्यांचे इंडोर गेम्स असतात, खेळणी असेल किंवा थोडे मोठे झाले सापशिडी असेल किंवा चेस असेल किंवा बाकीचे पण लपाछपी, बाकीचे पण जे गेम्स असतात इंडोर ते त्यांच्याबरोबर खेळा. त्यांना जे आउटडोअर गेम आहे, लहान मुलांना आउटडोअर गेम खेळण्यासाठी जास्तीत जास्त एनकरेज करा. त्यांना मित्र जे चांगले आहे ते मित्र त्यांना मैत्री त्यांची इतर मुलांशी डेव्हलप करा, की जेणेकरून ते बाहेर जाऊन त्यांच्याशी खेळू शकतात. कारण की बऱ्याचशा गोष्टी या खेळण्यातून लहान मुलं शिकत असतात. त्यांना तुम्ही स्किल डेव्हलपमेंट कडे हे प्रोत्साहित करा. म्हणजे त्यांना painting, dancing, singing, music instrument वापरणं, पेपर क्राफ्ट, क्ले आर्ट्स, तर असे काही स्किल डेव्हलपमेंट असतात त्यामध्ये त्यांना तुम्ही त्यांना ते क्लास लावू शकतात किंवा तुम्ही त्यांना ते शिकवू शकतात आणि असे स्किल डेव्हलपमेंट करण्यासाठी तुम्ही एनकरेज त्यांना केलं पाहिजे. घराची जी कामे असतात, किचनमध्ये कामं आहे किंवा हे काम आहे, तर त्यामध्ये त्यांना कामामध्ये त्यांना इन्व्हॉल्व करा, एनकरेज करा आणि त्या माध्यमातून त्यांच्याशी तुम्ही जास्तीत जास्त तुम्ही संपर्क साधत राहा. आपण काय झालं की ह्या डिजिटल मीडिया असेल, टीव्ही, मोबाईल असेल, त्यामुळे काय झालं की आपण नेचरशी डिस्कनेक्टेड झालेलो आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त नेचरशी कनेक्ट व्हा. त्यांना तुम्ही बाहेर फिरण्यासाठी घेऊन जा, गार्डनमध्ये घेऊन जा. आठवड्यातून रविवारी व्हॅकेशन करायचं आणि त्यांना एखाद्या नैसर्गिक जे काही ठिकाणे असतात तिथे घेऊन जायचं. आणि जेव्हा तुम्ही असे बाहेर पिकनिकला वगैरे जातात तर तेव्हा तिथे टीव्ही, तेव्हा मोबाईल वगैरे हा म्हणजे तुम्ही जरी घेऊन गेला तरी तो तुम्ही स्विच ऑफ करणं अत्यंत गरजेचं आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त त्यांना बाहेर घेऊन जा. काहीतरी वेळ असेल की तेव्हा स्क्रीन टाईम हा घरात टोटली म्हणजे बंद किंवा बँड असला पाहिजे. उदाहरणार्थ तुम्ही जेवत असाल तर तेव्हा कोणीही टीव्ही किंवा मोबाईल पाहू नये. हे असे नियम तुम्ही करायला हवे. जर झोपायचे असेल तर झोपायचे 2 तास पूर्वी तुम्ही मोबाईल पाहायचा नाही, कारण की जे मोबाईल टीव्ही आहे त्याच्यातून ब्लू लाईट्स एमिट होतात आणि ते आपले जे मेंदूमध्ये जे झोपण्यासाठी आवश्यक हॉर्मोन्स असतात मेलेटोनिन, त्याला डिस्टर्ब करतात. त्याच्यामुळे स्लीप डिस्टर्बन्सेस खूप होऊ शकतो. तर 2 तास पूर्वी टीव्ही किंवा मोबाईल पाहता कामा नये. आठवड्याच्या एखादा दिवस तुम्ही डिजिटल फास्टिंग, म्हणजे एखादा दिवस आहे की त्या दिवशी कोणीही टीव्ही किंवा मोबाईल पाहायचा नाही. ठीक आहे. किंवा काही घरामध्ये पर्टिक्युलर जागा असेल की तिथे डिजिटल फ्री झोन, की ह्या जागेत डिजिटल किंवा मोबाईल किंवा टीव्ही पाहायचा नाही. उदाहरणार्थ तुम्ही जेवत असाल किंवा तुम्ही फॅमिली टाईम असाल किंवा बेडरूम असेल तर टीव्ही आणि मोबाईल पाहायचा नाही. तर डिजिटल फ्री झोन तर तुम्ही करू शकतात. तुम्ही जर टीव्ही पाहत असाल किंवा मोबाईल पाहत असाल तर तुमचे जे बाळं असेल किंवा ॲडलेसंट मुलं असेल तर त्यांच्याबरोबर तुम्ही टीव्ही मोबाईल पहा. ओके. कारण की सुपरविजन खाली त्यांनी हे TV mobile पाहिलं ते तितकं चांगलं. आणि जे काही आपण TV मोबाईलमध्ये पाहत असतो त्याविषयी त्यांना तुम्ही माहिती द्या, त्यांना लिटरेट करा. ओके, की जे काही दाखवलं असतं की त्यामध्ये किती सत्यपणा आहे, त्यामध्ये किती खोटेपणा आहे, ते हे जे डिजिटल जे दाखवले जातात तर त्यामध्ये तुम्ही काय पॉझिटिव्हली घेऊ शकतात आणि काय तुम्ही निग्लेक्ट करू शकतात. तर ह्याविषयी तुम्ही तुमच्या जे बाळ असतात किंवा किशोरवयीन मुलं मुली असतात त्यांच्याशी डिस्कस करा. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला जर स्क्रीन टाईम पाहायचा असेल तर तुम्ही तो फॅमिलीसह पहा. ओके, कारण की अनसुपरवाइज पाहिलं तर मग मुलं वेगवेगळ्या जे काही अनवॉन्टेड वेबसाईट्स असतात, व्हिडिओज असतात ते पाहतात आणि त्यामध्ये ॲडिक्ट होऊन जातात किंवा सायबर बुलिंग होते किंवा जे काही अनवॉन्टेड व्यक्ती आहे ते त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांचे जे आपले पर्सनल इन्फॉर्मेशन, बँक डिटेल्स किंवा पर्सनल ॲड्रेस वगैरे ते पण घेऊन त्याचा दुरुपयोग करू शकतात. तर जे काही लहान मुलं सोशल मीडिया पाहतात तर ते तुमच्या निगराणीखाली पाहणं अत्यंत गरजेचं आहे. ओके, जे काही ॲडोलेसंट मुलं मुली असतात तर त्यांनी सोशल मीडिया त्यांना वापरू द्यायचं का नाही, तर त्यांना कसं आहे की सोशल मीडिया त्यांचे पण नियम आहे की फेसबुक 13 इयर्सच्या पहिले लहान मुलांना तिथे अलाउड करत नाही किंवा व्हॉट्सअप 16 इयर्सच्या पहिले अलाउड करत नाही. तर ते पण जे रूल्स आहेत ते पाळले पाहिजे. परंतु जे ॲडोलेसंट जे मुलं मुली आहेत तर त्यांनी सोशल मीडियावर कसं राहावं, ते कसं तुम्ही वागावं याविषयी पण पालकांनी त्यांना गाईड केले पाहिजे. उदाहरणार्थ की सोशल मीडियावर अनोळखी व्यक्तींशी जास्त मैत्री करू नये. ओके, आपले जे पर्सनल डिटेल्स आहे, ॲड्रेस आहे किंवा बँक डिटेल्स आहे ते देऊ नये. आपले काही पर्सनल फोटो आहे ते तिथे शेअर करू नये. ओके, जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला भेटायला बोलवलं तर तिथे भेटण्यासाठी जाऊ नये. ठीक आहे, आपले जर फोटो जर आपण सोशल मीडियावर जर अपलोड केले तर मग त्यावर जर कोणी निगेटिव्ह कमेंट्स आले तर मग ही मुलं डिप्रेशनमध्ये जातात किंवा कमी लाईक्स आले तर डिप्रेशनमध्ये जातात. तर पॅरेंट्सने त्यांना समजून सांगितलं पाहिजे की असे जर निगेटिव्ह कमेंट्स आले तर तुम्ही त्यांना निग्लेक्ट करा किंवा तुम्ही त्यांना ब्लॉक करा. तर हे जे काही एटिकेट्स आहे आणि तुम्ही पण कमेंट्स करताना जे काही म्हणजे व्यवस्थित कमेंट करा, निगेटिव्ह कमेंट्स करू नका. तर हे काही जे एटिकेट्स असतात ते जे किशोरवयीन मुला-मुलींना तुम्ही ते सांगितले पाहिजे. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिले की स्क्रीन टाईम हा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. जे TV mobile आहे याचा फायदा पण आहे आणि जर एक्सेस झाला तर तोटा पण आहे. ओके, आपण इतरांशी कम्युनिकेट करण्यासाठी, नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी, आपलं टॅलेंट ऑनलाईन दाखवण्यासाठी याचा वापर करू शकतो. परंतु जास्त वापर केला तर आपल्या physical, mental, social and school जे लाईफ आहे त्याच्यावर पण ह्या स्क्रीन टाईमचा जास्त वाईट परिणाम होतो. तर मध्यम मार्ग आपण जोपासला पाहिजे. 2 वर्षाच्या खालील मुला-मुलींना टीव्ही, मोबाईल देता कामा नये. 2 ते 5 वर्षात 1 तास, 5 ते 10 वर्षात 2 तास आणि 10 वर्षाच्या पुढे ॲडोलेसंट मुलांना तुम्ही 2-3 तास किंवा त्यांच्या गरजेनुसार तुम्ही स्क्रीन टाईम अलाउ करू शकतात. आणि स्क्रीन टाईम पाहताना ज्या चांगल्या गोष्टी घेणं आणि वाईट गोष्टी सोडून देणं आणि त्यांना एटिकेट शिकवणं, ठीक आहे, हे त्यांना सांगणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि स्क्रीन टाईमच्या ऐवजी जास्तीत जास्त लहान मुलांशी आपण कसे इंटरॅक्ट करू शकतो, इंडोर आउटडोअर गेम किंवा हॉबी डेव्हलप आपण कशी करू शकतो आणि त्यांना जास्तीत जास्त आपण नेचरकडे कसे घेऊन जाऊ शकतो, तर यावर आपण जर जास्त ध्यान दिलं तर हा जो स्क्रीन टाईम आहे आपण हा लहान मुलांचा कमी करू शकतो. जे काही मीडिया आहे त्याचा फायदा पण घेऊ शकतो आणि त्याचा जो तोटा आहे तो आपण अवॉइड करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या फॅमिली मेंबर्स असेल, फ्रेंड्स आहे त्यांना शेअर करा. तुम्ही नवीनच ह्या चॅनलला आले असेल तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही विचार असेल, तुमचे काही एक्सपिरियन्स असेल, तुमचे काही म्हणणे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि लहान मुलांच्या मेंदूची वाढ, लहान मुलांना कसं आपण मेंदू व्यवस्थित वाढू शकतो, त्यांचा मेंदू इंटेलिजंट करू शकतो किंवा लहान मुलांच्या मेंदूचे वेगवेगळे जे आजार असतात त्याच्यावर मी खूप सारे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केले आहेत, तर ते पण तुम्ही नक्की पहा. आणि धन्यवाद.